नमस्कार, learn computer Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुम्ही कुठल्याही Excel फाईलला PDF फॉर्मॅटमध्ये कसं कन्वर्ट करू शकता किंवा PDF फॉर्मॅटमध्ये कसं एक्सपोर्ट करू शकता, जेणेकरून तुम्ही ती फाईल कोणालाही पाठवू शकता. ठीक आहे, तर सर्वात पहिले तुम्हाला दाखवतो, ही माझ्याकडे Excel file आहे, एक टेम्पलेट Excel file आहे, एका कंपनीचा सेल्स रिपोर्ट आहे हा. आता ह्या फाईलला मला PDF तयार करायचं आहे याचं. तर मी सर्वप्रथम काय करणार, फाईलमध्ये जाणार, फाईल या टॅबमध्ये जाणार. फाईल या टॅबमध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला इथे खाली सेव्ह ॲज हे ऑप्शन दिसतंय, सेव्ह ॲज या ऑप्शनला क्लिक करणार. त्याच्यानंतर ती सेव्ह ॲज ऑप्शनमध्ये ब्राउज याच्यावरती क्लिक करणार. ब्राउज याला क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला फाईल एक्सप्लोरर उघडेल. त्याच्यामधून तुम्ही लोकेशन सिलेक्ट करायची की तुम्हाला PDF file ती कुठे सेव्ह करायची. मी डेस्कटॉपवरती करतोय. ओके, डेस्कटॉप सिलेक्ट करून घेतलं. हे बघा, लोकेशन आली फाईलची डेस्कटॉपवरती. इथं फाईल नेमच्या खाली तुम्हाला सेव्ह ॲज टाईप दिसेल. इथं Excel workbook आहे, तर याला सिलेक्ट करायचं आणि PDF हे सिलेक्ट करून घ्यायचं. इथं बघा, PDF हे फॉर्मॅट सिलेक्ट करून घ्यायचं. Okay, save as type PDF. Okay, आणि त्याच्यानंतर ती सेव्ह ॲज करायची. सेव्ह ॲज केल्याच्या नंतर तुम्हाला ती PDF save झालेली ओपन होईल. इकडे बघा, एक मिनिट, दुसऱ्या विंडोवर ओपन झाली. ओके, हे बघा, ही PDF open झालेली आहे. ओके, तर ही डेस्कटॉपवर आहे का आपण एकदा परत बघू. क्लोज केली, हे मिनिमाइज केलं. इथं बघू शकता तुम्ही, ही PDF तयार झालेली फाईल तुम्ही हिला सेंड करू शकता तुम्हाला ज्यांना कोणाला पाहिजे त्यांना. अशा प्रकारे तुम्ही कुठल्याही Excel फाईलला PDF मध्ये एक्सपोर्ट करू शकता, म्हणजेच कन्वर्ट करू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.